बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र अशा विचारांना कोटी कोटी प्रणाम करू. आज कालवश कालकथीत आमचे आदरणीय मार्गदर्शक गुरुवर्य रामचंद्र संभाजी ओव्हाळ यांच्या जलदान विधी व शोकसभेच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित असलेले ओव्हाळ परिवारातील सर्व सगळे सोयरे, नातेवाईक, आप्तेष्ट व सर्व सहकारी, तुम्हा सर्वांचे आदर्श असं नेतृत्व सुधाकरजी अभंग साहेब असतील, आमचे विशालजी शिंदे असतील, त्याचप्रमाणे आमच्यासोबत आलेले आमचे सहकारी मित्र भीमशक्ती संघटनेचे तालुका अध्यक्ष अनिलजी जाधव, वाळदचे आव्हाडचे तालुका आव्हाडचे शाखा प्रमुख आदरणीय सुभाषजी शिंदे, नायफडचे शाखा अध्यक्ष भीमशक्ती संघटनेचे पोपटराव शिंदे आणि उपस्थित सर्व माता पिता, बंधू आणि भगिनींनो, सर्वच मान्यवर मंडळींनो, दादांच्या बाबतीमध्ये अनेक वक्त्यांनी त्यांच्या जीवनपटातील सर्व कहाणी सांगितलेली आहे. मी दादांच्या बाबतीमध्ये एकच सांगेल की देवेंद्रजी ओव्हाळांसारखा एक कार्यकर्ता आंबेडकरी चळवळीला त्यांच्या माध्यमातून मिळाला. ही फार मोठी संस्काराची शिदोरी आदरणीय गुरुजींनी त्यांच्या कुटुंबियांना दिली आणि त्या संस्काराचं जतन करत असताना देवेंद्र ओव्हाळांसारखा एक कार्यकर्ता संपूर्ण तालुकाभर प्रत्येकाच्या सुखात दुःखामध्ये सहभागी होऊन, प्रत्येकाच्या आनंदामध्ये सहभागी होऊन आपल्या वडिलांचे संस्कार या मुलांच्या माध्यमातून आपल्याला कळत असतात. आमच्या सारिकाताई देखील महिलांचं संघटन अतिशय चांगल्या पद्धतीने करतात. तर मी अधिकचा वेळ न घेता आपण ओव्हाळ परिवाराच्या दुःखामध्ये सहभागी होऊन त्यांच्या दुःखाचं निश्चितपणाने दुःख हलकं करण्याकरता, त्यांच्या दुःखाचं सांत्वन करण्याकरता आज आपण सर्वच मंडळी आज या शोकसभेच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित झालेलो आहोत. मी देखील अधिकचा वेळ न घेता आता एक नवीन एक संस्कृती आमच्या समाजामध्ये आज पहिल्यांदा मला पाहायला मिळाली की 8:30 वाजताची दशक्रिया दिलीप भाऊ मेदगे आमच्यामध्ये कधी होत नाही, पण हा नवीन पायंडा आज ओव्हाळ गुरुजींच्या माध्यमातून मिळालेला आहे. परंतु भाषणं बाकी तीच राहिली, हे दुर्दैवाची गोष्ट आहे. अभंग साहेब, तुम्ही अतिशय चांगलं प्रवचन आणि प्रबोधन करताय. प्रबोधन आणि प्रवचन जे असतं ते गेलेल्या माणसासाठी नसतं, तर जे असतात हयात त्यांच्यासाठी असतात. आता तुम्ही 8:30ला दशक्रिया सुरू करताय, हे आम्हाला अतिशय आनंदाची बाब आहे. परंतु ती भाषणं पण त्या बहुजन वर्गामध्ये ज्या पद्धतीने भाषणं होतात, 8:30ला दशक्रिया झाल्यानंतर समजा लयतले 9 वाजेपर्यंत संपला पाहिजे कार्यक्रम. पण आपण काय केलं, बहुजन वर्गातला एकच आपण 8:30चा टायमिंग घेतला, पण भाषणं बाकी आपली जय भीमालांची ती आहे ती चालू ठेवली. तर मी माझी अशी विनंती आहे की ती भाषणांना पण तुम्ही चांदोलीचे पोलीस पाटील आमचे सहकारी मित्र गौतम लोखंडे पण आहेत, मला असं वाटतं आता यांनी भाषणांना पण आळा घातला पाहिजे, लोकांच्या वेळेलाही फार महत्त्व दिलं गेलं पाहिजे. तर मी अधिकचा वेळ न घेता खेड तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने, पुणे जिल्हा भीमशक्ती संघटनेच्या वतीने आणि राजगुरुनगर सहकारी बँकेच्या सर्व संचालक सभासदांच्या वतीने, उपस्थित सर्व वडीलधारी मंडळी, सर्व माता पिता आणि बंधू भगिनींच्या वतीने आदरणीय दादांच्या पवित्र अशा आत्म्यास तथागत भगवान गौतम बुद्धांनी चिरशांती द्यावी अशी मी प्रार्थना करून माझे दुःख तुझ्यावर थांबवतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
यानंतर सन्माननीय दिलीप.